ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
अखिल भारतीय माळी महासंघातर्फे वधूवर मेळावा माळी समाजातील युवक युवतींना योग्य जोडीदार मिळवून देण्यासाठी अखिल भारतीय माळी महासंघ नाशिकच्या वतीनं राज्यस्तरीय आणि जिल्हास्तरीय निशुल्क वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन करण्यात आले होते.
अ, जन्मवेळ अकरा पाच, जन्म ठिकाण अमळनेर. अ, माझी पोटजात आहे माळी, फुलमाळी, ओ पॉझिटिव्ह.
इकडे राहायला सातपूरला आहेत आम्ही. तिचं शिक्षण बी ए कॉम्प्युटर.
नमस्कार. अ, माझा अनुक्रमांक आहे एकोणसाठ. अ, नाव आहे प्रेरणा आत्माराम दारवंटे, राहणार शिवाजीनगर, औरंगाबाद. अ, माझं शिक्षण झालेलं आहे एम फार्मसी. सध्या मी Hi-Tech Biosciences India Private Limited, Pune येथे कार्यरत आहे as a senior regulatory officer म्हणून.
माझं नाव भाग्यश्री तुळशीराम महाजन. माझं M S C microbiology, D L T, quality control, biostat, clinical research आणि you I U X designer झालेलं आहे. माझा जन्म पाच जानेवारी दोन हजारला रात्री दहा वाजून चाळीस मिनिटांनी झालेला.
शिक्षित आणि जॉब करणारा मुलगा हवा आहे आणि माझी जन्मतारीख दहा फेब्रुवारी दोन हजार तीन आहे.
निशुल्क भव्य राज्य आणि जिल्हास्तरीय सर्व पोटजातीय वधूवर पालक परिचय मेळावा याचे तिसरे वर्ष असल्यामुळे वधूवर पालक यांनी प्रचंड गर्दी केली होती. सहाशे पंचवीस वधूवरांनी ईमेल, व्हॉट्सॲप, प्रत्यक्ष, ऑनलाईन माध्यमातून नोंदी केल्या. हा मेळावा रविवारी सव्वीस ऑक्टोबरला सकाळी नऊ ते सायंकाळी सहा दरम्यान राधाकृष्ण लॉन्स आणि बँक्वेट हॉल, जत्रा चौफुलीजवळ, मुंबई आग्रा महामार्ग, पंचवटी, नाशिक येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच दीपप्रज्वलन, प्रतिमा पूजन करण्यात आले.
अंधाराला दूर सारून ज्ञानाचा प्रकाश पसरो. कार्यक्रमाची सुरुवात.
या मेळाव्यात माळी समाजातील सर्व पोटजातीतील वधूवर पालक सहभागी झाले. समाजातील सुशिक्षित आणि उच्च शिक्षित यासारख्या सर्व घटकांना एकत्र आणून योग्य जोडीदार शोधण्यात मदत करणे हा या मेळाव्याचा प्रमुख उद्देश असतो. कार्यक्रमाचे अध्यक्ष शशी हिरे, उपाध्यक्ष शंतनू शिंदे, उद्घाटक अंबादास खैरे, प्रमुख मार्गदर्शक विलासराव पाटील, डी के बापू माळी, बाळासाहेब जानमाळी, बाजीराव तिडके, राकाशेठ माळी, निलिमाताई सोनवणे, कुसुमताई शिंदे, अर्चना थोरात, राजाराम काठे, शिवदास महाजन, अशोक जगझाप, महेश चाकणकर, ॲडव्होकेट विद्या बदाडे, संदीप नाईक, रवी हिरवे, ज्ञानेश्वर महाजन, सचिन काठे, शंकर मोकळ यांची विशेष उपस्थिती होती. मान्यवरांनी यावेळी मार्गदर्शन केले.
ते मुलं लग्नाचे आहे त्यांना माहीत असतं की परिस्थिती काय आहे. या परिस्थितीतून जाताना फार अडचणी या ठिकाणी येत असतात. म्हणूनच या ठिकाणी समाजाच्या वतीने कोणीतरी पुढाकार घ्यावा आणि पुढाकार घेऊन या अशा मेळाव्याचे आपण आयोजन करतो आणि या आयोजनामधून आपले प्रश्न सोडवण्याचं काम हे समाजातील जे हिरे आहेत, हे हिरे हे काम करत असतात आणि तुमचं आमचं मुलामुलींचे रेशमगाठ यांच्यामुळं बांधले जाते. आपल्यामध्ये समाजामध्ये विशेष करून काय होतं की हा हळदी माळी, हा जिरे माळी, हा वनमाळी, हा लवंगमाळी, हे आपल्या ज्या साडेबारा जाती आहे, ह्या जाती जातींमध्ये आपणच गुरफटलेलो आहे. या सर्व पोट जाती आहे, ह्या विसरून जर आपण सर्वांना ॲक्सेप्ट केलं आणि जर फक्त माळी म्हणून जर आपण एकमेकांकडे जर बघितलं तर मला वाटत नाही की आपले जे मुलं मुलं आहे लग्नापासून वंचित राहतील.
महात्मा फुले, सावित्रीबाई फुलेंचे पालक आहो पालक आहोत, तर त्यांच्या विचारांच्या हिशोबाने आपण लग्न समारंभ केले पाहिजे व पुढील वैवाहिक जीवन देखील ह्या फुले दाम्पत्याचा आदर्श घेऊन आणि आपण एक वैवाहिक जीवन हे साजरं केलं पाहिजे किंवा निभावलं पाहिजे, एवढ्याच फक्त सांगतो. आणि मला थोडं घाई असल्यामुळं मी आयोजकांना विनंती केली की पहिले मला बोलू द्या, म्हणजे मी बोलून आणि पुढील कार्यक्रमासाठी जायचं आहे मला. त्यामुळं सर्वजण इथं आले आणि सर्वांचे खूप खूप आभार व अभिनंदन. आपण इथून चांगलं परिचय व चांगलं स्थळ हे इथून आपण कराल हीच सर्वांना शुभेच्छा देतो.
संत सावता महाराज तसेच आपले भाग्यविधाते महात्मा फुले आणि सावित्रीताई यांच्या प्रेरणेने आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमाला व्यासपीठ व्यासपीठावर सगळे प्रमुख मान्यवर म्हणजे जसे काही आता अंबादास भाऊ खैरे ते गेलेत, आपल्यातनं उद्घाटन केलं त्यांनी, ते आपले एकाचे दोन व्हावं या उद्देशाने चालू गेले. सध्या दगदगीच्या काळामध्ये बऱ्याच जणांना आपल्याला डोर टू डोर जाता येत नाहीये, पण ह्या निमित्ताने हे व्यासपीठ असं आयोजित केलेलं आहे की ज्यांना आपल्याला वधू कोण आणि वर कोण हे इथे येऊन आपल्याला सगळ्यांना माहिती होतील. ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी त्यांनी आपसापसात भेटावं, बोलावं, ज्यांना अनुकूल वाटलं ते, आणि आपले खूप एकाचे दोन व्हावं हेच सगळ्यांची सदिच्छा तुमच्या पाठीशी राहील. आणि समाज बांधव या नात्याने काही जी मदत लागली ते आम्ही वेळोवेळी करत राहतो आणि करत राहू.
हे लग्न जमविण्याचं हे शिवधनुष्य आपल्याला पेलवताना होणारा त्रास, त्यासाठी घ्यावायची काळजी आपण बघत आहोत. पूर्वी अगदी वैदिक काळामध्ये किंवा महाभारत रामायणामध्ये जे लग्न जमत होतं ते स्वयंवर असायचे, कुंडली त्या ठिकाणी बघितली जात नव्हती. म्हणजे काय बघायचो आपण, त्या वधूची किंवा वराची पात्रता बघितली जात होती. आपण नेमकं इथंच चूक करत आहोत. तुम्ही वधूवरांची पात्रता बघून सर्व पुढे जातो आपण, आपण पात्रता बघतो, परंतु नाही म्हणतो, नाही आमची कुंडली जमत नाही म्हणून आम्ही नाही म्हटलोय, असं त्यावेळेस होत होतं का?
वधूवर पालक परिचय मेळावा यशस्वीतेसाठी मेळाव्याचे आयोजक ज्ञानेश्वर सोमासे, महेश ढोले, विलास वाघ, विकास सोनवणे, किरण गीते, मंगलाताई जाधव, विजयाताई जाधव, कल्पना महाजन, सचिन खैरनार, रवींद्र लोंढे, प्रशांत शेवाळे, सोपान पुंड, हरिश्चंद्र भडके, भाऊलाल रासकर, दादाजी अहिरे, योगेश खैरे, अनिल ताजने, डॉक्टर मुक्तेश्वर जाधव, शरद अभंग, ॲडव्होकेट प्रकाश गाडेकर, राजेंद्र बोराडे, ज्ञानेश्वर राऊत, विनोद डोके, सुभाष काठे, सागर आणप, दिनकर जाधव, तुषार विधाते, किरण भिवसणे, मिलिंद गोवर्धने, संतोष गाडेकर, स्वप्नील फुले, शरद सोमासे यांनी परिश्रम घेतले. मेळावा यशस्वी करण्यात आला. सूत्रसंचलन समता लोंढे यांनी केले.
जिल्ह्यातील आणि जिल्ह्याबाहेरून मोठा प्रतिसाद मिळालेला आहे. अनेक वधूवर पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. एकमेकाचा परिचय या ठिकाणी होत आहे आणि सर्व जे आपले बांधव आहेत त्यांना याचा फायदा होत आहे. मागे आपण जे मेळावे घेतले ते यशस्वी पणे पार पडलेले आहेत. लोकांना खूप मोठा याचा फायदा झालेला आहे आणि होत आहे. अशा पद्धतीने माळी समाजाचा उत्कर्ष व्हावा या हेतूने या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. समाजातील बांधव एकत्रित यावा, संघटित व्हावा यासाठी मोठे प्रयत्न आहेत आणि भविष्यातही जे जे मेळावे होतील त्या मेळाव्यासाठी बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आवाहन करेन.
नाशिक जिल्ह्याच्या टीमचं अभिनंदन करतो, पर्सनली आणि वैयक्तिकसुद्धा, कारण पुढे त्यांनी याच्यापुढे असंच चांगलं काम कार्य करते अशी मला अपेक्षा आहे. मी शिवदास महाजन, कार्याध्यक्ष, अखिल भारतीय माळी महासंघ, भारत. कारण अशामध्ये अडचणी यांना भरपूर येतात, परंतु त्यांनी प्रत्येक संकट समर्थपणे तोंड देऊन दिलेलं आहे आणि कुठे न डगमगता आमच्या सगळ्या टीमने चांगलं काम केलेलं आहे. कारण काय, उणीव ह्या प्रत्येक ठिकाणी असतात, परंतु त्यांनी कुठेही उणीव ही भासू दिलेली नाही आणि पालकांना जास्तीत जास्त पालकांना त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यापुढे सुद्धा आमची ही टीम भविष्य काळामध्ये जास्तीत जास्त युवक युवती एकत्र येऊन लग्न जास्त प्रमाणात मध्ये जमतील आणि सत्यशोधक पद्धतीने हुंडा घेणार नाहीत, हुंडा देणार नाही या पद्धतीने महात्मा फुलेंनी जे सांगितलेलं आहे, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांनी तो सत्यशोधक धर्म स्थापन करून आपल्या समा माळी समाजातील लोकांसाठी चांगल्या पद्धतीने काम करतात. आमचा माळी समाज हा कुठल्याही जातीचा द्वेष न करता चांगल्या पद्धतीने काम करतो आहे आणि आमची जी चांगली जी टीम आहे त्याच्यामध्ये म्हणजे सर्व क्षेत्रातील तरुण आहेत, देणगीदार आहेत आणि म्हातारे पण आहेत. सगळ्यांच्या सल्ल्याने, विचाराने सगळे लोक एकत्र येऊन काम करतायत, एकदाने काम करतायत, कोणाचाही भेदभाव न करता आणि सर्व समाजांना बरोबर घेऊन आमचा माळी समाज कुठे असा द्वेष करत नाही आणि याच्या भविष्य काळामध्ये सुद्धा करणार नाही. कारण या ठिकाणी त्यांनी याच्यापूर्वी सुद्धा मेळावे घेतलेले आहेत आणि ते मेळावे यशस्वीपणे पार पडलेले आहेत.